नाशिक रोडच्या बिटको महाविद्यालयात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. मराठी भाषा ही ज्ञानभाषा असून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कवी कुसुमाग्रजांनी मोलाचे योगदान दिले. मराठी भाषेला प्रतिभासंपन्न वारसा, सर्वांगसुंदर व मधुर गोडवा, साहित्य, संस्कृती व परंपरा आहे. मराठी भाषेची थोरवी काव्यात्मक रूपात मांडण्याचा प्रयत्न संत ज्ञानेश्वरांनी, गोविंदाग्रजांनी व कोलटकरांनी केला. मराठी भाषेचा अभिमान बाळगा, आपल्या बोलीतून व्यवहारातून मराठी भाषेत संवाद साधावा, मराठी भाषेची अस्मिता स्वाभिमान जपावं, संवर्धन करा, असे महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी केले. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त मराठी विभागातर्फे मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी अध्यक्षीय मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. याप्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्यासमेत कला शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, वाणिज्य शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर आकाश ठाकूर, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर के. एम. लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर के. एम. लोखंडे यांनी केले. याप्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी हे मायभू तुझे, मराठी भाषा गौरवगीत, मराठीचा अभिमान, एकपात्री अभिनय, बहिर्जी नाईक यांचे तुंबडी लोकगीत, अभंग, लावणी, कोळीगीत, जावई पाहुणे, लोकप्रबोधनात्मक नाटक, पिंगळा, महाद्वारी, प्रेमवेडी राधा हे भावगीत व भक्तिगीते असे विद्यार्थ्यांचे मराठी भाषा, लोककला व संस्कृती असे विविध गुणदर्शनपर कार्यक्रम सादर झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर उत्तम करमाळकर यांनी केले, तर आभार प्राध्यापक RB. Bagul यांनी मानले. कार्यक्रमास doctor Vishal Mane, doctor Santosh Pagar, doctor Sudhakar Borse, Sau Usha Patil, doctor Sharad Nagare, doctor Sambhaji Shinde, Sau Vrushali Nagare, Sau Meena Giradkar, Sau Suchita Pundlik, प्राध्यापिका ज्योती फेकळे यांसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक रोड, नाशिक.